राज्यात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू होण्याच्या मार्गावर आहेत, पण या निवडणुकांच्या आधीच तळ कोकणातलं राजकीय तापमान शिगेला पोहोचलंय. कारण इथे महायुतीतलेच दोन सख्खे भाऊ एकमेकांसमोर उभे ठाकतील की काय असा प्रश्न पडलाय आणि ते आहेत भाजपचे नितेश राणे आणि शिवसेनेचे निलेश राणे. भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी सरळ सांगितलंय की शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी, युती होणार नाही, स्वबळावरच लढायचंय. एवढंच नव्हे तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही हिरवा कंदील दिल्याचं त्यांनी जाहीर केलंय. तर दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनीही स्वबळाचा नारा दिलाय. त्यांनी सांगितलंय की जिल्हा परिषद 100% शिवसेनेचीच होणार. नारायण राणे यांनी मला आशीर्वाद दिलाय आणि म्हणाले की जा, तू शिवसेना वाढव, तू शिवसेनेचा आहेस, तिथे शिवसेनाच वाढली पाहिजे. त्यामुळे आता मी मैदानात उतरलोय. मी केव्हाही आतापर्यंत जिल्हा परिषदेची पायरी चढू शकलो नाहीये, मात्र जनतेची कामं केली आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती शिवसेना 100% जिंकणार असा दावा त्यांनी केलाय. काही महिन्यांपूर्वी ट्विटर वॉरमधून एकमेकांच्या समोर टाकलेले राणे बंधू स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील एकमेकांच्या विरोधात असतील असं चित्र निर्माण झालंय. आता इथे प्रश्न असा आहे की महायुतीला हा संघर्ष स्थानिक पातळीवर किती खोलवर जाणार आहे. म्हणजे आता भाजप आणि शिवसेनेच्या दोन्ही नेत्यांना स्वबळावर लढण्याची इच्छा आहे हे तर स्पष्ट झालंय आणि त्यामुळे महायुतीतील तणाव चव्हाट्यावर आलाय. म्हणजे सिंधुदुर्गात राणेंचंच एकमेकांची रण होणार की काय अशी चिन्ह दिसत आहेत. यातून दोन गोष्टी होऊ शकतात. वेगवेगळे लढल्याने शिवसेनेच्या आणि भाजपच्या जागा मुबलक प्रमाणात येऊ शकतात आणि त्यामुळे विरोधकांची गोची होऊ शकते, किंवा हा पासा उलटा पडला तर शिवसेनेची आणि भाजपची मतं विभागली जाऊन विरोधकांच्या पथ्यावर हे पडू शकतं. पण याची दुसरी बाजू पण आहे, ती म्हणजे जिल्ह्यातील सत्ताधारी दोन्ही पक्षांची तुल्यबळ ताकद आहे. त्यामुळे शिवसेना आणि भाजपमध्ये युती करून बंडखोरी मोठ्या प्रमाणात होऊ शकते आणि विरोधकांची ताकदही इथे जास्त नाहीये असं नितेश राणे यांचं म्हणणं आहे. पण युती झाल्यास उबाठालाच निवडणूक लढवण्यासाठी बंडखोरी होऊन उमेदवार मिळतील असंही ते म्हणाले. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीत महायुती काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या गोष्टीची अपडेट आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू. तोपर्यंत पाहत रहा sarkarnama.